बोलत साहेब नमस्कार.
नमस्कार साहेब.
आज 24 ऑगस्ट 2025 टोमॅटो क्रेटची किती आवक झाली आणि बाजारभाव काय मिळाला?
टोमॅटो क्रेटची आवक अंदाजे असेल 20 ते 22-23 हजार क्रेटची. आणि जे चांगले माल आहे मेघदूतचे एकदम नवीन पहिल्या दुसऱ्या तोडे ते 600-650 रुपये गेले. दुसरे जे आर्यमानचे जे नवीन चालू झालेले ते 550 ते 600 रुपयापर्यंत गेले. आणि सरासरी त्याची 500 ते 575 रुपये, म्हणजे बरे चांगले माल असे त्यांची ते 500 ते 575 रुपयापर्यंत चांगले असे बाजारभाव गेलेत. आणि साऊ गेले 600-650 रुपये.
साऊ
साऊला थोडीशी डिमांड आज जास्त होती, माल थोडा.
आता ती 108 कुठली व्हरायटी आली?
हो, ते पण 500-550. बाकी सगळं ॲव्हरेज सरासरी 500 ते 575 रुपये गेलं. आणि जे जुने माल आहेत ते 350 पासून तर 450 रुपयापर्यंत.
आता शेतकऱ्यांची अशी अपेक्षा आहे की शौचालय कमी पडतायत आणि निवासाची व्यवस्था योग्य प्रकारे व्हावी.
शौचालयाचे आता पुन्हा शौचालय मागच्या एक काही दिवसापूर्वी म्हणजे 5-6 महिन्यापूर्वी नवीन युनिट बांधलेलं आहे. जुनं युनिट होतं ते छोटं 4चं होतं, ते 8चं केलेलं आहे. आणि इकडे पुन्हा 8ची व्यवस्था केलेली आहे. लेबर लोकांसाठी खाली आंघोळीची आणि शौचालयाची व्यवस्था वेगळी आहे. आणि हे शेतकरी आणि व्यापाऱ्यांसाठी हे केलेली आहे. आणि आपण इकडे गेटच्या इकडे पण एक नवीन युनिट बांधतोय, जेणेकरून इथले लांब पडतं ना ते, त्याच्यामुळे इथं पण नवीन एक युनिट होणार आहे. राहिला प्रश्न निवासस्थानाचा, तर आता आपण यावर्षी पाहिलं तर भरपूर अनेक 9-10 वेगवेगळ्या तालुक्यांमधून माल इथे येतोय. तर मागं मिटिंगला आपण निवासस्थानाचा विषय घेतलेला आहे इथं आणि आळेफाट्याला, तर तो पण लवकरात लवकर मंजूर होणार आहे साहेब.
धना मेथीचा लिलाव 13 एकर जागेमध्ये कधी शिफ्ट होणार आहे?
साधारण काल आता कॉन्ट्रॅक्टर ज्याला म्हणजे टेंडर झालं होतं, ज्याला टेंडर भेटले तो कॉन्ट्रॅक्टर काल आला होता. तर आम्ही तिथं जाऊन जागेवरती जाऊन ते आखणी वगैरे केलेली, मोजमाप वगैरे घेतलेले शेडचं कसं काय करायचं. तिथं 4 प्रकारचे 4 शेड होणार आहेत मोठमोठे एकदम. तर त्याची आता एक साधारणतः एक 3-4 दिवसामध्ये काम सुरू होईल आणि एक महिन्याभराच्या आसपास शिफ्ट म्हणजे धनामेथीचं मार्केट वरती 100% जाईल.
आता नारायणगावचे टोमॅटो मार्केट संपूर्ण महाराष्ट्रात सुपरिचित होऊ लागलेले, दूरवरून शेतकरी इथे येतात, रात्री अपरात्री पहाटे येत आहेत. काय त्यांना सूचना, काय सांगाल?
सूचना काय नाहीये, मालाची प्रतवारी चांगली करून या. आता नाशिक जिल्ह्यामध्ये आवक थोडीशी वाढल्यामुळे बाजार 800-900 वरून 600 पर्यंत, 550-600 पर्यंत आलेले, पण फारच कमी होतील अशी मला तर काही म्हणजे शक्यता वाटत नाहीये. बाजार हे चांगले राहतील, मालाची चांगली निवड करून आणा, चांगल्या मालाला चांगले बाजारभाव मिळतात.
जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगाव येथील टोमॅटो मार्केटमध्ये 24 ऑगस्ट 2025 रोजी टोमॅटोला बाजारभाव साधारण 500, 550, 575 पर्यंतचा मिळाला. 24 तारखेला टोमॅटोची आवक साधारणपणे 20 ते 22 हजार क्रेटची झाली, पण बाजारभाव थोडे कमी झालेले पाहायला मिळाले. त्याचं कारण म्हणजे इतर ठिकाणचे टोमॅटो मार्केट सुरू झाल्याने नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये बाजारभाव उतरलेले पाहायला मिळत आहेत. जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या माध्यमातून नियोजन चांगल्या प्रकारे होत असल्यामुळे या मार्केटमध्ये दूरवरचे शेतकरी टोमॅटो विक्रीला या ठिकाणी येत असतात. 24 ऑगस्ट 2025 रोजी मेघदूतला 550 ते 600 रुपयापर्यंतचा बाजारभाव मिळाला. प्रामुख्याने 450 ते 550च बाजारभाव मिळाला. त्यामध्ये आर्यमान असेल, साऊ असेल, या व्हरायटीचा बाजारभाव सुद्धा 550 575 पर्यंत राहिला. जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगावच्या मार्केटमध्ये आता जे टोमॅटोचे बाग संपत आलेले आहेत त्याचे बाजारभाव साधारण 300, 350, 400 असा बाजारभाव मिळाला. आर्यमान व्हरायटी सुद्धा आता मार्केटमध्ये फारशी दिसत नाही. 108 ही नवीन व्हरायटी मार्केटमध्ये आता आलेली आहे, त्याला देखील बाजारभाव 500 550 रुपये मिळालेला आहे. बाजीराव एक नवीन व्हरायटी मार्केटमध्ये येऊ पाहते, त्याचा देखील बाजारभाव त्याच्या आसपासच आहे. शेतकरी बांधवांनो, आपण खूप दूरवरनं टोमॅटो या ठिकाणी विक्रीला घेऊन येत असता सावकाश या, वाहन सावकाश चालवा. पावसाळी दिवस आहे, पुन्हा मी तेच म्हणेल, घरी आपले वाट पाहतायत, त्यामुळे वाहन सावकाश चालवा. आणि हल्ली वाहन चालक मंडळी अगदी नागिनीसारखी गाडी चालवतायत. रस्त्यावर वाहन चालवताना वाहनाशी खेळू नका. वेगळ्या प्रकारे तुम्ही जर काही, मी असं म्हणेल बाबा, चालक मंडळी जे युवा चालक आहेत, काही वाहन चालवताना काही चाळे करण्याचा प्रयत्न केला तर तुमच्या जीवावर बेतू शकतो. आपण या संदर्भामध्ये काळजी घ्याल आणि कोणताही अनुचित प्रकार होणार नाही याबाबतची दक्षता घ्याल अशी अपेक्षा. पण बाबा, तुम्ही कुठून आले?
बारामती. बारामती.
बारामती. कुठली व्हरायटी आणली?
आर्यमान.
आर्यमान. काय भाव मागतायत?
500 रुपये दिले.
500 रुपये देत आहेत. आज थोडे बाजार कमी झाल्यामुळे शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावर जरा नाराजी पाहायला मिळते. यंदाचा सीझन मे महिन्यात पडलेल्या पावसामुळे थोडं नुकसान झालेलं आहे. जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये अतिशय एक नंबरचा माल विक्रीला येत असतो, परंतु बाजारभाव थोडासा कमी जास्त झाल्यामुळे शेतकऱ्याला सुद्धा नाराजी व्यक्त करतायत. अतिशय चांगल्या दर्जाचे टोमॅटो या ठिकाणी विक्रीला येत असतात, त्यामुळे नारायणगावची मार्केट संपूर्ण महाराष्ट्रामध्ये परिचित आहे. थोडेसे कमी झाल्यामुळे शेतकऱ्याच्या चेहऱ्यावर नाराजी निश्चित पाहायला मिळते. बाजार अधिकचे वाढावेत अशा प्रकारची बळीराजाला अपेक्षा देखील आहे. नारायणगावच्या मार्केटमध्ये पहा, एक नंबरचा माल विक्रीला येत असतो. व्यापारी बांधव देखील शेतकऱ्याच्या मालाची चांगल्या प्रकारे काळजी घेत असतात. या चांगल्या प्रतीच्या मालाला बाजारभाव चांगला मिळतो. शेतकरी बांधवांनो, 22 किलोचं क्रेट भरून आणा, तर जेणेकरून बाजारभाव देखील चांगला मिळेल. खरेदी करताना एक बाजारभाव आणि खाली करताना वेगळा बाजारभाव असं होणार नाही. माल एकसारखा भरा अशीच तुम्हाला विनंती आहे. जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगाव येथील टोमॅटो मार्केटमध्ये 24 ऑगस्ट 2025 रोजी मेघदूत या व्हरायटीला साधारण 500 550 रुपयापर्यंतचा बाजारभाव मिळाला. एखाद दोन वक्कल 575 रुपये बाजारभावाने गेले. त्याच पाठोपाठ साऊ असेल, आर्यमान असेल, या देखील व्हरायटीला बाजारभाव 500, 550, 575 किंवा 600च्या आसपास बाजारभाव मिळालेला आहे. 24 ऑगस्ट 2025 रोजी टोमॅटो क्रेटची आवक साधारण 20 ते 22 हजार झालेली आहे. शेतकरी बांधव जे दूरवरनं येतात ते आदल्या रात्रीच या ठिकाणी मुक्कामी येत असतात. पावसाळी दिवस आहे, वाहन सावकाश चालवा आणि आपली स्वतःची काळजी घ्या. जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीची हे नारायणगावचं मार्केट संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आता एक अद्ययावत चांगलं आणि शेतकरी बांधवांची काळजी घेणारं मार्केट म्हणून आता सुप्रसिद्ध होऊ लागलेलं आहे. या ठिकाणी आजूबाजूच्या ठिकाणचे टोमॅटो मार्केट सुरू झाल्यामुळे काही प्रमाणामध्ये टोमॅटोचे बाजारभाव आता कमी होताना पाहायला मिळत आहेत. परंतु व्यापारी बांधव सांगतायत की 500 साडेपेक्षा बाजार कमी होणार नाही असा प्राथमिक अंदाज ते व्यक्त करतायत. परंतु पिंपळगाव किंवा बाकीच्या ठिकाणचे जे टोमॅटो आता सुरू झालेले आहेत त्याचा फटका बाजारभावावर काही प्रमाणामध्ये बसतोय. शेतकरी बांधवांनो, मालाची निवड करून आणा की जेणेकरून आपल्या टोमॅटोला चांगला बाजारभाव मिळेल. बाजार समितीचे सभापती संजयराव काळे, त्यांचं संचालक मंडळ आणि या ठिकाणी काम करत असलेले कर्मचारी वर्ग, त्याचबरोबर आडतदार, व्यापारी या सगळ्यांचं सहकार्य चांगलं मिळतंय. नारायणगावच्या मार्केटमध्ये शेतकऱ्यांसाठी अल्प दरामध्ये जेवणाची देखील व्यवस्था आहे. त्याचबरोबर शौचालय असेल, मुतारी असेल याची सुद्धा व्यवस्था आहे. निवासस्थान व्हावं अशा प्रकारची मागणी आहे. परंतु या ठिकाणी जे तरकारीचा लिलाव होतो त्या ठिकाणी सुद्धा स्वतंत्रपणे निवासस्थानाची व्यवस्था तुर्ता तुर्त होऊ शकते. याच ठिकाणी टोमॅटो लिलाव, तरकारी लिलाव, धनामेथी लिलाव होत असल्यामुळे थोडंसं जागा कमी पडते. परंतु मार्केट कमिटीची जी 13 एकर जागा आहे त्या ठिकाणी लवकरच धनामेथीचा लिलाव शिफ्ट होणार आहे असं मार्केट कमिटीच्या वतीनं सांगितलं जात आहे. मार्केट कमिटीने जे नवीन 13 एकर जागा घेतलेली आहे ती सुद्धा भविष्यकाळामध्ये डेव्हलप करून त्याही ठिकाणी काही मार्केट कमिटीचे लिलाव तिकडेही वर्ग होतील. शेतकरी बांधवांनो, आपल्या हक्काची मार्केट कमिटी ही नारायणगावची आहे. आपल्या डोळ्यासमोर आपल्या मालाची विक्री होते, बाजारभाव चांगला मिळतोय. या मार्केट कमिटी महाराष्ट्रामध्ये आज चांगल्या नावारूपाला आलेली आहे. शेतकरी बांधवांनो, मालाची निवड करून आणा, चांगला माल या ठिकाणी प्रतवारीने आणला तर बाजारभाव चांगला मिळेल. त्याचबरोबर व्यापारी आडतदार यांना विनंती आहे, टोमॅटो पाहून घ्या. माल खाली करताना आपण बाजारभाव कमी करता, त्याच्यामुळे शेतकऱ्यांची नाराजी होते. शेतकरी बांधवांना विनंती आहे, आपल्या टोमॅटोच्या क्रेटमधला जो वरचा थर आहे तोच थर खाली पाहायला मिळाला तर आडतदाराची हिंमत होणार नाही टोमॅटोचा दर कमी करण्याची. आडतदार, व्यापारी आपण सगळेजण समन्वयाने काम करायला अशी अपेक्षा आहे. शेतकरी बांधव टोमॅटोच्या पिकाला आपल्या तळ हाताच्या फळाप्रमाणे जपत असतो. एवढंच नाही, अर्थात सगळ्याच पिकांना जपत असतो, परंतु टोमॅटो पिकाची विशेष काळजी घेत असतो. टोमॅटोचे बाजारभाव कमी होत आहेत, परंतु टोमॅटोला लागणारी औषधं, इतर साहित्य याचे बाजारभाव मात्र खूप प्रमाणात वाढत आहेत. या संदर्भात सुद्धा शासनाने दखल घेण्याची गरज आहे. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, Narayangaon.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.